चला तर मंडळी, आज बनवूया शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले. शेंगदाणे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता आपले खरपूस भाजले गेलेले आहे. आता शेंगदाणे भाजलेले आहे, आता ते प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी एक वाटी तीळ टाकलेले आहे. आता तीळ चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजलेली आता ती काढून घेऊया. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, आता ते भाजून घ्यायचे. खोबऱ्याचं किस केलेला आहे, आता तो भाजून घ्यायचा आहे आणि चांगलं परतवायचं आहे. आता खोबरं भाजलेलं आहे, आता ते पण काढून घ्यायचे. मिश्रण थंड झाल्यावर आता मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. चवीनुसार मीठ घालायचे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचे. अशा प्रकारे तयार आहे मिक्स चटणी. तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.